आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. नगरपालिकेचा नगरपालिकेचा.
Karjat नगर परिषदेच्या ढिसाळ कारभाराविरोधात गुंडगे गावातील महिलांनी आजपासून बेमुदत साखळी उपोषण सुरू केले आहे. या भागात गेल्या काही महिन्यांपासून पाण्याचा पुरवठा अनियमित होत असल्याने आता या महिला संतप्त झाल्यात. गुंडगे परिसरातील संत रोहिदास नगर, पंचशील नगर आणि ठाकूरवाडी या भागात महिलांना वेळेवर आणि पुरेसे पाणी मिळत नसल्याने त्यांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या महिलांनी अनेक वेळा नगर परिषद प्रशासनाकडे तक्रारी केल्या, लेखी निवेदनं दिली, मात्र प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने अखेर महिलांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारलाय. पाण्याच्या वेळा निश्चित नाहीत, कमी दाबाने पाणी येणे, काही ठिकाणी तर पाणीच येत नाही. आम्हाला दिवसभर सर्व कामे सोडून पाण्याच्या मागे पळत राहावे लागते. त्यामुळे स्वयंपाक कधी करायचा, मुलांची काळजी कधी घ्यायची? आम्ही हात जोडून विनवण्या केल्या, पण प्रशासन ऐकायलाच तयार नाही, असा देखील आरोप आंदोलक महिलांनी केला आहे.
स- आम्हाला प्रा पाणी शुद्ध आणि प्रेशरने यावं, सकाळी वेळेत यावं, शिवाय जादा वेळ असावं पाणी. ह्या महिलांच्या वतीने मी सी ओ साहेबांना विनंती करते की पाणी खरंच वेळेत यावं आम्हाला. आणि पाण्याची समस्या इतकी गंभीर आहे ना, महिला अक्षरशः घराच्या बाहेरसुद्धा पडत नाहीत. त्यामुळे महिलांचे जॉब सुटलेत, मुलांचे शाळेचे खाडे झालेले आहेत. तर सरांना खूप म- कळकळीची विनंती आहे पुन्हा एकदा की पाणी आम्हाला वेळेत सोडावं आणि शुद्ध सोडावं.
प्रथमतः आम्ही नगरपालिकेचा निषेध करतो. निषेध अशा प्रकारे की ज्या वेळेला आम्ही वारंवार नगरपालिकेमध्ये जात होतो त्यावेळेला एकही अधिकारी तिथे नसायचा आणि कर्मचाऱ्यांबरोबर आम्ही काय बोलणार आणि कर्मचारी आम्हाला उद्धट उत्तरं काय देत आहेत का प्रेशरची हमी आम्ही घेणार नाही, मग ती आम्हाला लेखी स्वरूपात द्यावी नगरपालिकेने. आणि त्यातून ते बोलतात का प्रेशरची हमी जर आम्ही तुम्हाला देत नसेल तर त्यांनी येऊन चेक करावं का बाबा प्रेशर का येत नाही, त्यांनी गाव दौरा करावा, प्रत्येक एरियामध्ये जाऊन भेट भेट द्यावी का बाबा ह्या एरियामध्ये काय प्रॉब्लेम आहे. आता जर मोरे साहेबांनी जसं सांगितलं का तुम्ही फिल्टराईज करून येत नाही आहे पाणी, हां लिकेज जे आहेत वारंवार म्हणजे भिसेगावपासून गुंडगे विभागापर्यंत वारंवार जे लिकेज झालेत त्याची हमी कोण घेणार? ते बोलतात का नगरपालिका आम्हाला अशी उत्तरं देते लिकेज कुठेही नाही, मग लिकेज गेले कुठे, मग पाण्याचा प्रेशर का नाही वाढत आहे गुंडगे विभागामध्ये? आणि त्या बोलतात का वाढती लोकसंख्या, लोकसंख्या वाढली कशामुळे? नगरपालिकेने त्यांना दिलेले आहेत ना, बिल्डिंग बांधायचे परमिशन कोणी दिले? नगरपालिकेने दिलेले आहेत. मग ती वाढती लोकसंख्या तर तुम्ही त्याचा शोध लावला पाहिजे ना. सामान्य नागरिकांना त्यांची दुखापत कशाला पाहिजे पाण्याचं? का आता जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर आम्ही आंदोलन तर करणारच, पण नगरपालिकेमध्ये.
हंडे घेऊन नगरपालिकेमध्ये.
हे उपोषण म्हणजे फक्त पाण्यासाठीच लढा नाही, तर महिलांच्या जगण्यासाठीचा हक्क आहे. Karjat Nagar parishad कर वसूल करत राहते, पण नागरिकांना मूलभूत सुविधा देण्यात अपयशी ठरत असल्याचं यातून दिसत आहे.
खरोखर दुर्दैवाची गोष्ट आहे. पहिल्यांदा कर्जत नगर परिषदेचा निषेध करतो या निमित्ताने, का ह्या पाण्याच्या प्रश्नासाठी इथल्या महिलांना इथे उपोषण करावं लागतं आहे. आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षभरापासून आपण कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून नगर परिषदेच्या विरुद्ध आपण आंदोलन उभं केलेलं आणि त्या आंदोलनाच्या ह्याच्यातून आपण गेल्या अनेक वर्ष कर्जतच्या अनेक समस्या संदर्भात अनेक इथले जे नागरिक आहेत अनेक माध्यमातून त्यांनी ते आंदोलनं केली आहेत, परंतु नगर परिषदेच्या प्रशासनामध्ये कुठल्याही प्रकारचा त्यांच्या कारभारामध्ये काही बदल झालेला नाही आहे. आणि आंदोलनं मोर्चे केल्यानंतर महिना दीड दीड महिना त्याचा इफेक्ट टिकत असतो, पुन्हा जैसे ते. तर या गेंड्याच्या कातडीच्या नगर परिषदेच्या प्रशासनाला वटणीवर आणण्यासाठी शेवटी नागरिकांना रस्त्यावर यायला लागतं आहे. आणि याच्यामध्ये या निमित्ताने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित झालेला आहे का पाण्याच्या याच्या संदर्भात त्यांना आपण यापूर्वीसुद्धा नियोजन दिलेलं का तुम्ही त्याच्यातला चार्ट बनवा, प्रत्येक वॉर्डमध्ये कशा प्रकारे तुम्ही पाणी त्याचा पुरवठा करणार आहात, त्याच्यामध्ये तुम्ही जो कमी जास्त दाबाने जो पाणी पुरवठा होतो ती आजसुद्धा मागणी आहे, या महिलांचीसुद्धा तीच मागणी आहे का कमी दाबाने जो पाणी पुरवठा केला जातो तर त्यासाठी तुम्ही त्याचा वंजारवाडीपासून कर्जतपासून आणि कर्जतमधून जी पाणी चोरी केली जाते, जे लिकेजेस आहेत ते शोधण्यासाठी तुम्हाला आम्ही सोल्युशनसुद्धा दिलेलं आहे. त्या संदर्भात तुम्ही काहीच काम करत नाही आहेत आणि पूर्ण कर्जतमध्ये, कर्जत शहरामध्ये ही समस्या आहे. आणि या परिसरामध्ये आपण पाहिलं असेल आज कर्जत वाढतंय, अनेक मुंबईची लोकं कर्जतमध्ये येत आहेत, या परिसरामध्ये सुद्धा अनेक लोकं इथे येऊन राहत आहेत. परंतु अशा प्रकारच्या जर समस्या असतील तर लोकं या परिसरामध्ये त्यांनी कसं जीवन जगायचं हा मोठा प्रश्न पडलेला आहे. अनेक महिला ह्या नोकरी धंदा काम करणाऱ्या असतात, अनेक महिलांना आज घरी थांबावं लागलेलं आहे. तर अशा प्रकारचा हे जे काय नगर परिषदेचं जो प्रशासन आहे त्या प्रशासनाचा कारभार हा सुधारला पाहिजे. त्यांनी पहिल्यांदा इथल्या ज्या काय चोरीच्या पद जे जे पाणी विकलं जाते, जे लिकेजेस आहेत त्याचा त्यांनी पहिल्यांदा शोध लावला पाहिजे. जो चार्ट आहे तो चार्ट त्यांनी फिक्स केला पाहिजे. आणि याच्यापूर्वी निष्क्रिय अधिकारी गारवे का ज्यांच्याकडून आपण अपेक्षा केलेला फेब्रुवारीपासून त्यांचा प्रशासक म्हणून त्यांनी काम केलेलं, परंतु एक चांगली संधी त्यांना असताना सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारचं काम केलेलं नाही आहे. आताच तानाजी चव्हाण जे आलेले आहेत का त्यांचंसुद्धा स्वागत उपोषणाच्या माध्यमातून करावं लागतं आहे. हे कर्जतकरांसाठी खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. तर आता आम्ही या निमित्ताने मुख्याधिकारी यांना आव्हान करतो आहे का लवकरात लवकर येऊन या महिलांच्या ज्या प्रश्न ज्या समस्या आहेत त्याची तुम्ही दखल घ्या, अन्यथा एक मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभं राहणार आहे. कर्जत शहर बचाव समितीच्या माध्यमातून सुद्धा येत्या रविवारी आपण बैठक लावतोय का पाण्याचा प्रश्न आहे, कचऱ्याचा प्रश्न आहे, अनेक समस्या आहे, ट्रॅफिकचा इश्यू आहे, पुन्हा कुत्र्यांची संख्या वाढते, अनेक नागरिकांना कुत्री चावलेली आहेत, तर या संदर्भात कुठल्याही प्रकारचं नियोजन नाही आहे. मी प पुन्हा एकदा या निमित्ताने बोलतो आहे का या नगर परिषद प्रशासनामध्ये जे कर्मचारी बसलेले आहेत हे सर्व ठेकेदार झालेले आहेत आणि ते ठेकेदार झाले कारणाने त्यांना कुठल्याही प्रकारचा टाईम नाही आहे, लोकांचा ऐकण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे, लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पुन्हा आम्ही या निमित्ताने कर्जत शहर बचाव समितीच्या वतीने जे आम्ही जाहीर केलेलं आहे ती मागणी आम्ही करणारच आहोत. इथल्या प्रत्येक कर्मचारी आणि जे जे ठेकेदार आहेत ज्या नगर परिषद प्रशासनामध्ये जे कर्मचारी अधिकारी आहेत या सर्व यांच्या ठेक्यांच्या यांच्या प्रॉपर्टीची चौकशी करा, कारण जोपर्यंत ह्या गोष्टी होणार नाहीत तोपर्यंत ते कुठल्याही प्रकारे वठणीवर येणार नाहीत अशी आमची मानसिकता तयार झालेली आहे. आजच्या ह्या महिलांच्या आंदोलनाला कर्जतकरांचा सर्वांचा मोठ्या संख्येने पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर मुख्याधिकाऱ्यांनी इथं येऊन त्यांच्या प्रश्नाची जाण, त्यांच्या प्रश्नाचा दखल घेऊन तो प्रश्न कसा लवकरात लवकर सुटेल अशा प्रकारचा त्यांनी प्रयत्न करावा, अन्यथा हे जे आंदोलन आहे व्यापक स्वरूपात मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरुद्ध वाढेल असं एकंदरीत नागरिकांची मानसिकता तयार झालेली आहे.
दरम्यान कर्जत नगर परिषदेचे नव्यानं रुजू झालेले मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांनी नुकताच पदभार स्वीकारलाय. त्यातच गुंडगे गावातील महिलांनी त्यांच्या स्वागताला आंदोलनाचा मार्ग अवलंबल्याने हे पहिले मोठे आव्हान त्यांच्यासमोर उभे राहणार आहे. त्यामुळे शहरातील पाण्याच्या समस्येचा हा प्रश्न आणि इतर प्रश्न सोडवण्यासाठी प्रशासन यावर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका.